तर फायनली माझी आंघोळ झालेली आणि वाजलेत 12:15. कारण अगोदर कपडे धुतले, उठले मला ब्रश वगैरे करून कपडे धुवून घेतले, आधी पाणी होतं आणि मग आंघोळ केली. आणि हा ड्रेस मी घातलाय नवीन, म्हणजे दिवाळीला घेतला होता असा, तर हा घातलाय कारण मला जायचंय माझ्या स्कूल मैत्रीण, म्हणजे माझ्या शाळेतली मैत्रीण आहे, तर तिच्या बहिणीचं डोहाळे जेवण आहे, त्यासाठी मला जायचं आहे. आणि ती राहते मांजरीला आणि मी राहते हडपसर एरियामध्ये, तर मला जायचंय म्हणून मी अशी म्हणजे तयार व्हायला लागले. माझा एक कानातला या कधी पडलंय मला आता माहीत झालंय, ते पण इथं बघून अवघड आहे माझं. तसं पण मला काढायचंच होतं हे कानातले, ह्याच्यावर दुसरे घालणार आहे मी. तर म्हणलं चला बाकीच्या पोरी एवढा सारा मेकअप थोपतेत, आपण काही ना काही क्रीम पावडर बिवडर काहीतरी लावू आणि जाऊ मस्त. तर चला मी तयार व्हायला लागले. आता हे ह्या सगळ्या कंपनीचं मी हे प्रोडक्ट घेतलेले, कारण ना माझी स्किन लय खराब व्हायला लागली होती. बघा ही खड्डे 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 फोड्या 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 येत होत्या. आता जरा फोड्या यायच्या कमी झाल्यात नवीन, आणि खड्डे तर आहेच थोडेफार दिसायला लागलेत जरा हे पण लय काळी काळवंडली होती लय स्किन, त्यामुळे मी हे सगळे हे जे प्रोडक्ट घेतलेले. तर हे बघा. तर चला रेडी होऊ आपण. फॅन लावते, गरम व्हायला लागले नेमकं. 2 दिवस आधी थंडी होती आणि आता गरम व्हायला लागले, पण मी थंड पाण्याने आंघोळ केली आहे. हे जरा सुकू दे. क्रीम लावते. तुम्हाला वाटेल ही काय प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करायली का काय, तर असं काय नाहीये. मी कुठल्या पण प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करत नाही, मला अजून तसं काय आलेलं पण नाही ऑफर किंवा काय. डॉट डॉटनेच लावणार आहे मी ही. ठीक आहे. आणि ही लॅक्मेची लिपस्टिक आहे, तर आता ही वापरते कारण ही सूट नाही होते म्हणून मी हिला परत काढली, रिमूव्ह केली आहे, लावली होती. आता हे ठेवून टाकते आणि ही लावते, हे सूट होईल बहुतेक. तर छान वाटतं हे क्रीम वगैरे बघा ना, लगेचच म्हणजे हे होऊन जाते स्किनला. हलकीच लावणार आहे.
बसली का? छान. चला, कशी दिसते मी? खूप छान दिसते मी. तर अशी तयार झाले मी आता. याची ओढणी घेते आणि डायरेक्ट निघणार आहे मी. फायनली माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता निघायला लागले मी. 2 मिनिटात निघालच. ही बॅग घेतली अशी, माझी बॅग, त्याच्यामध्ये फक्त चार्जर, लिपस्टिक आणि काय बाकीचं काय डॅश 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 आणि पैसे <laughs> असं काहीतरी, कारण जायला यायला लागतीलच ना आता. तर ते घेतलंय. आणि दुसऱ्या एक म्हणजे बॅग, कॅरी बॅग घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साडी विडी ठेवलेली आहे मला पण घालायला आणि तिच्यासाठी मी घेतलेली ती पण. आणि आता निघते डायरेक्ट, रिक्षाने जायचंय मला. आणि ऊन भरपूर पडले थंडीच्या दिवसात, 2 दिवसाखाली मरणाची कुडकुडत होतो आणि आता असं ऊन पडले ना भयंकर की गरम व्हायला लागले. तर चला मी निघतीये. तर फायनली मी तयार झाले आणि बॅग बिग घेऊन डायरेक्ट तिकडे, म्हणजे समोर आहे ना प्रोग्राम, तिकडे जायचंय. त्यांचं फोटो सेशन चालू आहे. मी म्हणलं नको मला फोटो बिटो, वैतागले मी. तर साडी घातली आहे मला, त्या ताईनी घातली साडी, छान घातली आहे. तर ही भरपूर वेळा घातलेली आहे मी साडी, रीलमध्ये, ब्लॉगमध्ये, ह्याच्या पहिले पण घातलेली आहे मी साडी. तर आता प्रोग्राम सुरू होणार आहे, एक 10-15 मिनिटं लागतील आणि लगेच मी निघणार आहे. कधी घरी जाणार असं झालं, कारण मला उद्या ड्युटीला पण जायचंय. <laughs> तर हे ताई पण आल्यात आणि आम्ही दोघी सजावट घेऊन आणि ह्याचं औक्षणाचं ताट घेऊन आम्ही चाललोय आता. चला दाखवते तुम्हाला, इथे घर आहे आणि समोरच आम्ही सजावट केली आहे, तिकडे नेते तुम्हाला. चला बाहेर जरा लाईट नाही ना म्हणून वाटतंय. आता तुम्हाला दाखवते डेकोरेशन फायनली कसं झालंय. तर आम्ही तिकडेच चाललोय. तर ह्या ताईंनीच मला ना साडी मस्तपैकी नेसवली आहे, कारण मला तर माहित, तुम्हाला तर माहित आहे, मला येतच नाही अजिबात. तर बघा हा हे एंट्रन्सला इकडे हे बघा. तर ही काय म्हणतात, कुणीतरी येणार येणार ग, तर तिची ही मावशी आहे. हा म्हणजे जे बाळ आहे त्याची ही मावशी, म्हणजे जिचं डोहाळे जेवण आहे तिची ही सख्खी बहीण मधली.
आणि हे काका.
आणि हे काका तिकडे बघा, हे बघा. तर फायनली आम्ही आलोय आता. मी चप्पल काढते इकडे. तर हे बघा हे असं, आणि ही सजावट अशी एकदम सगळे यायला लागलेत आता, सगळी लगबग सुरू झालेली आहे बघा. आणि ही रांगोळी मी काढलेली आहे, ह्यांना पण सजावटला मदत वगैरे केलेली आहे मी. आणि हे बघा हे.
तर हे असं आहे सगळीकडे, मस्त वाटतं एकदम भारी. आणि हे एंट्रन्सला बघा, इथून येणार आहे ती. तर हे कसं केलेले हे तर हे सगळं आणि इथे तयारी चालू आहे सगळ्यांची. तर चला, कार्यक्रम सुरू होतोय आणि Vlog सगळ्यांनी बघा आणि कमेंट करायला विसरू नका.
थांब की चक्कू असं खांद्यावर टाकून.